सह्याद्री कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. आपण सह्याद्री कारखान्याची निवडणूक शेतकऱ्यांच्यासाठी लढवत आहात, आपली भूमिका सांगा.
आदरणीय महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनलचा प्रचाराच्या निमित्तानं आज दुर्गवाडी नगरीमध्ये मी आलेलो आहे. खरं तर मी पहिल्याच दिवशी यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथी दिवशीच डिक्लेअर केलेलं आहे की हा जो सह्याद्री सहकारी साखर कारखाना आहे, हा कारखाना आज एक ठराविक जे आत्ता विद्यमान चेअरमन आणि त्यांच्या चिरंजीवाचा वाटतो, तो सर्वसामान्य सभासदाचा या ठिकाणी त्याला तिथं गेल्यानंतर वाटला पाहिजे आणि त्या कारखान्याचा सभासद सर्वसामान्य त्या ठिकाणी चेअरमन झाला पाहिजे, व्हाईस चेअरमन झाला पाहिजे आणि त्या माध्यमातनं ही एक सहकारी संस्था एक ठराविक लोकांच्या मालकीची झाली, ती त्यांच्या घशातून काढून सर्वसामान्य सभासदाची करण्याच्या दृष्टिकोनातून आज हे पॅनल आपण उभं केलेलं आहे. आज अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद या ठिकाणी मला मिळतो आहे. जे आज सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात अतिशय प्रचंड अशा पद्धतीचा रोष या ठिकाणी सभासदांच्यामध्ये आहे आणि या ठिकाणी सभासदांनी ज्या पद्धतीनं या विधानसभेला सर्वसामान्य लोकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलं आणि एक फार मोठं परिवर्तन या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये केलं, त्याच पद्धतीचं परिवर्तन ह्या वेळेला सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
दुसरा प्रश्न असा की सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत जसं विधानसभेला भाजपमधील एकत्रित ताकदीनं आपण सामोरे गेला, तसं सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत भाजपमधून एकत्रितरित्या आपण सामोरे गेला नाही, याचा काय परिणाम या निवडणुकीवर होईल?
अजिबात कसलाही परिणाम यावेळेला त्याचा या ठिकाणी होणार नाही. आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी कराड उत्तरच्या मतदारांना ठरवलं होतं की या ठिकाणी ह्या बिनकामाच्या आमदारांना घरी घालवायचं, त्याच पद्धतीनं आजसुद्धा या ठिकाणी सह्याद्रीच्या सर्व सभासदांनी ठरवलं आहे की हे जे काही बिनकामाचे चेअरमन आहेत ह्यांना घरी घालवायचे आहे. आज आपण बघतो जो कृष्णा कारखाना या ठिकाणी 250 कोटीमध्ये एक्सपान्शन करून 13,000 कपॅसिटीने एका वर्षामध्ये त्या ठिकाणी चालू करून क्रशिंग चालू करतो, परंतु आज 418 कोटी रुपये एक्सपान्शनला देऊन या ठिकाणी 3.5 वर्ष झालं तरी यांना तो आजपर्यंत चालू करता आला नाही. परवा ट्रायल घेताना या ठिकाणी बॉयलरचा ESPचा स्फोट झाला, म्हणजे हे काम किती निकृष्ट दर्जाचं आहे हे या ठिकाणी आपल्या लक्षात येतं आहे. हा सभासद हा अतिशय सह्याद्रीचा सुज्ञ आहे. ह्या वेळेला हे जे काय या कारखान्यामध्ये चाललेला गैरकारभार आहे, हा गैरकारभार थांबवण्यासाठी या ठिकाणी परिवर्तन सभासदांना करण्याचं ठरवलं आहे. काही थोडीशी मंडळी जरी बाजूला गेली तरी या ठिकाणी सभासदांची भूमिका जी आहे ती आज ठाम आहे. त्यांना या ठिकाणी ज्यावेळेला एक हात सोडतायत त्यावेळेला दुसरा हात तुझा खांदा तेवढा मजबूत पाहिजे आणि हा मजबूत खांदा त्या ठिकाणी या निमित्तानं आज या यशवंतराव चव्हाण परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांनी पकडलेला आहे. या ठिकाणी अतिशय स्वच्छ अशा चारित्र्याची आणि या ठिकाणी समाजाची तळमळ असणारी माणसं या ठिकाणी मी उमेदवार म्हणून दिलेले आहेत. मला माझ्या स्वतःच्या घरामध्ये कसली सत्ता आणायची नाही. आज बऱ्याच वेळा या ठिकाणी सांगितलं जातं आहे की ह्यांच्या बंधूला यांना MD करायचे आहे, परंतु मला त्या महाभागाने एक सांगायचे आहे, तुम्ही नरेटिव्ह कुठलंही पसरवत असताना किमान थोडासा अभ्यास करणं हे सुद्धा गरजेचं आहे. आज सहकारी साखर कारखान्यामध्ये जर MD घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या पॅनलमधला MDच घ्यावा लागतो. त्यामुळं या ठिकाणी जे काय अशा पद्धतीचे फेक नरेटिव्ह या ठिकाणी पसरवले जात आहेत त्याला 100% येणाऱ्या काळात जशास तसे तोडीस तोड उत्तर दिले जाईल. आजही आमचा हेतू त्या ठिकाणी अतिशय स्वच्छ आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा एक येणाऱ्या काळामध्ये देशामधील एक अग्रगण्य अशी आदर्श संस्था आम्हाला या ठिकाणी बनवायची आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न असा आहे की आत्ता जी निवडणूक चालू आहे या निवडणुकीत विरोधामधून 2 पॅनल पडले, यामुळे सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या म्हणजे आत्ता असलेल्या विद्यमान सत्ताधारी व त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी अलीकडेच सह्याद्री जिंकणार आहे असे स्टेटस ठेवले.
हे 6 तारखेला त्यांच्या लक्षात येईल. ह्यांना ज्या काय उकळ्या फुटलेल्या आहेत त्यामध्ये आमच्यातीलच काही झारीतील शुक्राचार्यांनी त्यांना मदत करण्याच्या उद्देशानं ह्या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु हे न कळण्यातपत हा काही सभासद सुज्ञ नाही, 100% हा सभासद सुज्ञ आहे. त्याला माहिती आहे या ठिकाणी कशासाठी हे तिसरं पॅनल केलं गेलं आहे आणि कोणाच्या माध्यमातून स्पॉन्सर केलं गेलेलं पॅनल आहे. त्यामुळं 100% मी तुम्हाला सांगतो हा त्यांचा अल्पकाळाचा आनंद असणार आहे. त्यांना आज एक एक तास भाषणं करावी लागत आहेत. ही कशासाठी करावी लागत आहे? तुमचा जर कारभार जर एवढा स्वच्छ आहे, जर कारभार अतिशय चांगला आहे, सभासदांना जर भावत असला तर तुम्हाला एक तास तास भाषण करण्याची काही गरज नाही. आणि मी आज 100% तुम्हाला सांगतो की या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये मी कालही सांगत होतो 5 ते 7 हजाराच्या फरकाने या ठिकाणी हे पॅनल निवडून येईल. परंतु मी आज ठीक आहे, एखादा हजार लीड कमी होईल ह्याच्यापेक्षा काय होणार नाही. 4 ते 6 हजाराच्या दरम्यान हे पॅनल 100% निवडून येणार म्हणजे येणारच.
धन्यवाद.
या या
या.
एक काम करा तुम्ही, तुम्हाला सांगतो <clears throat> उद्या तर कालवा पाणी वाटतं बैठक आहे.
हां हां, नाही दिला की त्यांच्या.
मला घेतलंस?